मित्रांनो नमस्कार. साबीया गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत प्यूवर् बीटल 2बोकड आणि 4शेळ्या. या पहा, सुरुवातीला हा एक बोकड पहा, बाकी पुढे पाहूयात. प्युअर बीटल मध्ये आहे, पाहू शकता आपण कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस, लेंथ वगैरे. फ्रेश 8 दात लावलेले आहेत या बोकडाने. उंची 41 इंच, वजन 55 ते 60 किलो पर्यंत. प्युअर बीटल हा एक बोकड. यानंतर हा पहा दुसरा बोकड, हा आहे 4 महिन्याचा, वजन 25 ते 30 किलो पर्यंत. वय 4 महिने, वजन 25 ते 30 किलो पर्यंत. प्युअर बीटल हा एक बोकड. यानंतर 4 मधली ही एक शेळी पहा, पाहू शकता आपण क्वालिटी, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस वगैरे. ही शेळी आहे फ्रेश 8 दात, उंची 36 इंच, तिसऱ्या वेताला 2 महिने गाभण, खाली समजून व्यवहार करणे. आणि यानंतर ही पहा ही दुसरी शेळी, ही पण फ्रेश 8 दात, उंची 37 इंच, तिसऱ्या वेताला 3 महिने गाभण आहे ही, तिसऱ्या वेताला 3 महिने गाभण. पाहू शकता क्वालिटीची पण प्युअर बीटलमध्ये. यानंतर ही पहा तिसरी शेळी, ही सुद्धा फ्रेश 8 दातावर आहे, उंची 37 इंच आणि तिसऱ्या वेताला 3 महिने गाभण आहे ही पण. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय प्युअर बीटलमध्ये ही तिसरी शेळी. आणि यानंतर ही पहा ही चौथी, ही पहिला रूप पाट आहे मित्रांनो, आदंत आहे अजून, उंची 35 इंच आणि सोबत 2 पिल्ला आहेत, ते 4 दिवसाचे बोकड आहेत. प्युअर बीटल ही शेळी आदंत आहे मित्रांनो, पहिला रूपाट, उंची 35. साबीया गोट फार्म, गाव रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा. अधिक माहितीसाठी किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.